अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र समाचार न्यूज. अंजना पळशी धरण जलसमाधी आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी प्रशासन सक्रिय. पळशी बुद्रुक जलसमाधी आंदोलनाबाबत चोवीस डिसेंबरला कन्नड येथे महत्त्वाची बैठक. मौजे पळशी बुद्रुक येथील अंजना पळशी धरणात पंधरा डिसेंबर रोजी प्रस्तावित जलसमाधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने हालचालींना वेग दिलाय. माननीय उपविभागीय अधिकारी यांचे मार्गदर्शनानुसार कन्नड तहसील प्रशासनाच्या वतीने संबंधित विभागाची तातडीची बैठक आयोजित करण्यात आली. या संदर्भात तहसीलदार कन्नड यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख कन्नड, गटविकास अधिकारी कन्नड, कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर तसेच सहाय्यक संचालक नगर रचना विभाग छत्रपती संभाजीनगर यांना पत्राद्वारे कळविले. त्यानुसार बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी आवश्यक अभिलेखासह उपस्थित राहण्याचे निर्देश दिले. परिसरातील अंजना पळशी धरणाशी संबंधित विविध मागण्याबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष असून त्यातून जलसमाधी आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने संवादाचा मार्ग स्वीकारत बैठक आयोजित केली. प्रश्नांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. दरम्यान तहसीलदार कन्नड यांनी प्रतिलिपीद्वारे कारभारी लक्ष्मण सुर्वे उपोषणकर्ते तसेच पळसी बुद्रुक येथील ग्रामस्थांना सदर जलसमाधी आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले. आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, तसेच चर्चेतून मार्ग निघावा अशी प्रशासनाची भूमिका आहे. या बैठकीत धरणाशी संबंधित तांत्रिक, प्रशासकीय व नियोजनात्मक बाबींवर सविस्तर चर्चा होणार असून ग्रामस्थांच्या मागण्यांवर निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे या बैठकीकडे पळशी बुद्रुक परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
प्रतिष्ठित दोन चार लोक बोलवू, जे वयस्कर आहेत असे सगळे, आणि त्यांची बैठक आपण पुढच्या आठवड्यातल्या बुधवार किंवा गुरुवारच्या दिवशी ठरवून देऊ आपण.
हं, हं.
त्या दिवशी एक दिवस जाऊन सकाळी अकरा वाजता आपण बैठक घेऊ त्यांची.
चालेल. तसे निर्देश तुम्ही आता हां.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळे विभाग राहतील. त्याचे पत्र आज इश्यू करतो ना मी. मी आता तहसीलदारांना बोलतोय आता लगेच.
आहे. ओके.
तहसीलदार पण बहुतेक आले असतील तिथं किंवा येत आहेत रस्त्यात.
हो, हो, आहेत स्पॉटला आहेत. हो, आहेत स्पॉटला आहे स्पॉटला आहेत.
नाही, आहेत आहेत आलेले.
आहेत. हां, तर आम्ही तिथं लगेच.
हां, आणि जिल्हाधिकारी साहेबांचं बोलणं झालं माझं.
हां हां
तर त्याने गोरड सरांकडं प्रश्न मांडा, आपण मार्गी काढू मार्ग काढू.
हो हो आपण गरज पडली जिल्ह्याचे इतर डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, एस एल आर आहेत, त्यांनाही आपण बैठकीला बोलवू. तालुका प्रमुखच नाही तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरलाही मी बोलवतो त्या बैठकीला.
अच्छा.
ते पण आपल्या इथं येऊन जातील.
चालेल.
जिल्ह्याचे काही लोक आपण बोलवून घेऊ आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण मार्गी लावूयात.
हं, हं. हं.
काही अडचण मी आजच नोटीस इश्यू करायला सांग, तहसीलदार साहेब असतील तर द्या, मी लगेच सांगतो त्यांना.
हो सर, घ्या सर, बोला सर.
सर नमस्ते सर.
नमस्कार. काय करा, मी आता इकडं आजच नो.
स्पॉटवर बंद ना. बंद.